गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी किंवा सातव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. अशा प्रकारे रथसप्तमी श्री पंचमी किंवा वसंत पंचमीच्या दुसऱ्या दिवशी येते. हा दिवस सूर्यदेवाचा उत्सव आहे, म्हणून त्याला सूर्यजयंती किंवा माघ जयंती असेही म्हणतात. रथसप्तमी केव्हा आहे तर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार या दिवशी रथसप्तमी आहे. या दिवशी भगवान श्री सूर्यनारायणाची पूजा करावी. सकाळी सूर्योदयानंतर स्नान करून सप्त अश्वांच्या रथावर आरूढ झालेल्या भगवान श्री सहस्ररश्मीचे ध्यान करावे व एका तांब्याच्या पेल्यात पाणी घेऊन एक माळ श्री गायत्री मंत्राचा जप करावा. त्यातील निम्मे पाणी श्री सूर्यनारायणाकडे तोंड करून अर्घ्य द्यावे व उरलेले पाणी स्वतः पिवावे. ही विशेष सेवा एक प्रकारची संध्या आहे. तसेच या दिवशी म्हणजे रथसप्तमीला तीन वेळा श्री आदित्य हृदय व एक वेळा श्री सौरसूक्त व एक माळ श्री सूर्यनारायणाचा मंत्र करावा व ही सेवा श्री भगवान सूर्यनारायणच्या चरणी अर्पण करावी. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.